मनविद्या विकास मंडळ व महामानव प्रतिष्ठानच्या वतीने एक वही एक पेन अभियानाअंतर्गत सावित्रीमाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीचे औचित्य साधून बदलापूर येथील प्रगती अंध विद्यालयाच्या मुलांसमवेत सावित्रीमाईंच्या जयंतीनिमित्त केक कापून सावित्रीमाईंची आगळी वेगळी जयंती साजरी करण्यात आली. तसेच मनविद्या विकास मंडळाचे संस्थापक राजेश उबाळे यांचाही त्रेपन्नावा वाढदिवस केक कापून या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी मुलांना ब्लँकेट, खाऊ वाटप करून एक वही व एक पेनचे वाटप मनविद्या विकास मंडळाच्या अध्यक्षा संगीताताई दोंदे यांच्या अध्यक्षतेखाली देण्यात आले. सदर कार्यक्रमास महामानव प्रतिष्ठानचे व एक वही एक पेनचे अभियान प्रमुख पत्रकार राजू झणके, पत्रकार रवींद्र थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत मनविद्या विकास मंडळाचे संस्थापक सचिव राजेश उबाळे यांनी आपले विचार मांडले. यावेळी उपाध्यक्ष राजू लोखंडे, विजयश्री पै, करुणा अंबवडे, सुनीता सातपुते, शांता उबाळे, रेखा डांबरे, शांताताई शिंदे, कृष्णा जाधव व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.
भीमाच्या नावाचं, हो, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रवान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रवान. अशी मधुर मंजुळ वाणी, ऐका रमाईची कहाणी, ऐका रमाईची कहाणी, ऐका रमाईची कहाणी. अशी मधुर मंजुळ.
इतने ही छोटी हूँ मैं, फूले बाल की पैती हूँ मैं, ते भीमा तुझ्या जन्मामुळे.
एक वही एक पेन हा अभियान राज्यभर आपण राबवलेला आहेच, त्याचे प्रणेते आपण आहातच. पण आज सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज आपण या अंधशाळेमध्ये येऊन जो काही उपक्रम राबवलेला आहे त्याबाबत अधिक काय माहिती द्याल?
आज सावित्रीबाई फुले जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बदलापूरमध्ये अ, प्रगती विद्यालयामध्ये अ, विद्यार्थ्यांमध्ये हा वाढदिवस, सावित्रीबाई यांची जयंती मनविद्या विकास मंडळ आणि महामंडळ एक वही एक पेन अभियानाअंतर्गत मुलांना अ, श- शैक्षणिक साहित्य तसेच ब्लँकेटचं वितरण करून अ, सावित्रीबाईंची जयंती या ठिकाणी साजरी केलेली आहे. अ, महापुरुषांच्या जयंती दिनी किंवा आपल्या वाढदिवसात हार, फुलं, मेणबत्त्या, पुष्पगुच्छ न आणता शैक्षणिक साहित्य तुम्ही त्यांना द्या आणि जमा झालेलं शैक्षणिक साहित्य संपूर्ण समाजातील गरीब विद्यार्थी, गरजू विद्यार्थी, आदिवासी विद्यार्थी, सार बदलापूरमधल्या अंध विद्यार्थी अ, शाळा आहे त्या अ, शाळेतल्या विद्यार्थ्यांना जसं आपण वितरित करतो तशाप्रमाणे अ, वितरित करण्यात येतं. अ, सावित्रीबाई फुले जयंतीच्या अनुषंगाने अ, या ठिकाणी तो कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर विद्या विकास मंडळाच्या महिला पदाधिकारी आहेत, त्या संस्थापक राई उभे राजपंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, ताई यांनी जी आम्हाला संधी दिली त्याबद्दल आम्ही त्यांचं मनापासून आभार मानतो. सावित्रीबाई जयंती पुन्हा एकदा सांगली खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
मन विद्या विकास मंडळ, महामानव प्रतिष्ठान आणि आपल्या शाळेचे प्रगती अंध विद्यालयाचे सर्व आमचे वि कर्मचारी संघ सहकारी यांचं खरंच आज मन भरून आलं आणि खूप छान असा कार्यक्रम वाटला.
विद्यालय.
जय आज सावित्रीमाईंची जयंती आहे. त्या सावित्रीमाई की ज्यांनी मुलींना शिकण्याचा अधिकार दिला आणि एक चिखलातून एक स्त्रीला शिक्षणाच्या माध्यमातून कसं पुढे जायचं, आज देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती किंवा अनेक मोठमोठ्या याच्यावर महिला पोहोचल्या आहेत. त्यात एक छोट्याशा कारणाने आम्ही एक वही आणि एक पेन हे अभिन अभियानाअंतर्गत जे काम आम्ही मुंबईमध्ये करतो की जिथे महापुरुषांना अगरबत्ती फुलं वाहून तो वेस्टेज करण्यापेक्षा आमचा एक संघटनेचा, आमचा सर्व तरुणांचा एक विचार आहे की हात फुलं न वाहता एक फूल एक अगरबत्ती देण्यापेक्षा एक वही आणि एक पेन जर तुम्ही त्यांच्या चरणी अर्पण केला तर एक गरीब मुलांना, गरजूवंतांना ती आपली मदत जाते आणि त्यातून एक चांगल्या शिक्षणाचा पर्याय आम्ही देतो. एवढीच आमची छोटीशी एक खारीचा वाटा आम्ही करतोय आणि त्याबद्दल खूप बरं वाटलं आज संस्थेत आल्याबद्दल. आपल्या सर्वांचा आभार. या वेळेला जसंही मला मला आम्हाला कोण संधी मिळेल, मी पुन्हा आमच्या मॅडमच्या संपर्कात आहेत. आज खूप मोठी व्यक्ती माझ्या समोर आहेत, मला बरं वाटलं. धन्यवाद, आपल्या सर्वांचा आभार.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.